डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
200च्या पुढे मार्क्स आहेत आणि एका मुलाला 195च्या पुढे मार्क्स आहेत. हे मला अगोदर एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं, म्हणून गांगले सरांशी मी चर्चा केली. म्हणलं विद्यार्थ्यांसाठी जर कोणी उभा राहत नसलं, आता मंत्री संत्री तुमच्या पाठीमागे उभे राहणार नाही. तर गांगले सरांना सांगितलं होतं की या ठिकाणी तुम्ही काहीतरी विद्यार्थ्यांसाठी आपल्याला करणं आवश्यक आहे, म्हणून हे 10 ते 12 दिवसांपासून विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करण्याच्या प्रयत्नातून आज आपण या ठिकाणी एवढ्या संख्येने उपस्थित राहिला. मला एक या ठिकाणी महत्वाची गोष्ट सांगायची, समजा जे विद्यार्थी अभ्यास करून पास झाले त्यांच्याबद्दल आमच्या कुठल्याही प्रकारचा विरोध नाहीये, परंतु जे घुसलेत ना अशा विद्यार्थ्यांचा भ्रष्टाचाराला पास झालेल्या विद्यार्थ्यांनी विनाकारण पाठिंबा देऊ नये. सरकारला एकच विनंती या ठिकाणी की जे विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये येतील त्यांची काही का होईना लिटमस टेस्ट घ्या, तुम्हाला दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी तुम्हाला कळेल, एवढीच मी विनंती करतो. आणि आपण एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.